श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे वर्षातील पहिले sompradoshvrat. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. sompradoshvrat केल्याने व्यक्तीची सुख आणि समृद्धीमध्ये वाढ होते. कुंडलीतील चंद्रदोष दूर होतो. भगवान भोलेनाथांच्या कृपेने धन आणि संपत्तीमध्येही वाढ होते. जेव्हा प्रदोष व्रत सोमवारी येते तेव्हा त्याला sompradoshvrat म्हणतात. दर महिन्याच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत पाळले जाते. महिन्यात दोन प्रदोष व्रते असतात, पहिले कृष्ण पक्षात आणि दुसरे शुक्ल पक्षात. सध्या पौष महिन्यातील कृष्ण पक्ष चालू आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी भगवान भोलेनाथांची पूजा केली जाते. महादेवाच्या कृपेने व्यक्तीचे सर्व त्रास दूर होतात आणि इच्छा पूर्ण होतात. आता या दिवशी आपल्याला अगदी व्रत करणे शक्य नसेल तर आपण काही उपाय नक्कीच करू शकतो. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीची देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, आपली कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी, भाग्योदय होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय, हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता या सोमप्रदोष व्रताच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आपल्याला उपवास करणे शक्य असेल तर उपवास देखील करू शकता. उपवास करणे शक्य नसेल तर आपण पूजा सेवा आवर्जून करायची आहे. तर या दिवशी घरामध्ये आपण थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये असं पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घराची शुद्धी होत असते. आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती नकारात्मकता ही दूर होण्यास मदत होत असते. आता तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर आपण घरीच उपाय व सेवा करू शकता. पण जर शिवलिंग नसेल तर मंदिरामध्ये जाणे शक्य असेल तर आवर्जून मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय करायचा आहे. मंदिरामध्ये जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक लहरी असतात. तसेच आपल्याकडून घरामध्ये जास्त नियम, व्रत हे पाळले जात नाही. आता या दिवशी आपल्याला गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल म्हणजेच अपराजिता हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलांचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहे. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते.
ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. तसेच आपल्या घरामध्ये जर गोकर्णीचं झाड नसेल तर आपण या दिवशी गोकर्णीचं झाड देखील नक्की लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण उत्तर ईशान्य दिशेला लावणे खूप शुभ असते. घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवू शकता. अगदी उद्या तुम्हाला हे झाड लावणे शक्य नसेल तर गुरुवारी किंवा शुक्रवारी चौघडी या मुहूर्तावर गोकर्णी लावणे खूप शुभ असते. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती देखील मजबूत होत असते. आता या दिवशी आपल्याला गोकर्णीचं एक फूल घ्यायचं आहे. मग गोकर्णी निळ्या रंगाची असते, तसेच सफेद रंगाची देखील असते. तुम्हाला जर निळ्या रंगाचं फूल मिळालं तर हे फूल आपण घ्यायचं आहे. तसेच एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच त्या पाण्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि कच्चं दूध देखील टाकायचं आहे आणि गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. आणि हे सर्व घेऊन आपण भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे पण जवळपास भगवान भोलेनाथांचं मंदिर असेल तर तिथे आपण जाऊ शकता. मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील हा उपाय करू शकता. तसेच आपल्याला या दिवशी बेलपत्र मिळालं तर बेलपत्र देखील घ्यायचं आहे. ज्याला 3 पाने असतात असं बेलपत्र घ्यावं. त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल असं बेलपत्र आपण चुकूनही घ्यायचं नाही. बेलपत्र घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजलाने हे बेलपत्र स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर आपल्याला चंदन घ्यायचं आहे. आता चंदनाने मधल्या पानावरती आपण ओम लिहायचं आहे. त्यानंतर कडेने 2 पानं असतात, पहिल्या पानावरती नमः आणि दुसऱ्या पानावरती शिवाय लिहायचं आहे. आपण ओम नमः शिवाय त्या बेलपत्रावरती लिहायचं आहे. आता यानंतर हे बेलपत्र देखील आपण मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. आता गेल्यानंतर पहिल्यांदा आपण नंदीचं दर्शन घ्यायचं आहे. नंदीचा जो उठलेला पाय असतो त्यावरती आपण पाणी घालायचं आहे. त्यानंतर मंदिरामध्ये जायचं आहे. आता तिथे तुम्हाला एखादा दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. अगदी या दिवशी मंदिरामध्ये दिवा प्रज्वलित करणे शक्य नसेल तर मंदिराच्या बाहेर देखील तुम्ही अगदी चौकटीमध्ये प्रवेशद्वारावर दिवा प्रज्वलित केला तरी पण भगवान भोलेनाथ अत्यंत प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. आता आपण जे काही पाणी आणलं होतं ते पाणी भगवान भोलेनाथांना अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता यानंतर आपण जे गोकर्णीचं फूल घेतलं होतं त्यामध्ये आपल्याला हळद भरायची आहे आणि आपल्याला महामृत्युंजय मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण महामृत्युंजय मंत्र म्हणावा किंवा तुम्ही ओम नमः शिवाय हा मंत्र देखील म्हणू शकता. आता यानंतर आपण हे फूल आपल्या हातामध्येच ठेवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत घेऊन देखील आपल्याला कष्टाचे फळ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे.
आता यानंतर हे फूल आपण भगवान भोलेनाथांना अर्पण करायचं आहे. तसेच आपण जे बेलपत्र घेतलं होतं ज्यावरती ओम नमः शिवाय लिहिलं होतं ते बेलपत्र देखील आपण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपली इच्छा बोलून ते बेलपत्र भगवान भोलेनाथांना अर्पण करायचं आहे. आता आपण तिथे बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. तिथे बसून करणे शक्य नसेल तर घरी येऊन देखील तुम्ही हा जप करू शकता. आता यानंतर ते फूल थोडा वेळ तिथे ठेवायचं आहे. 5-10 मिनिटांनंतर आपण ते गोकर्णीचं फूल तिथून उचलायचं आहे आणि ते फूल घरी घेऊन यायचं आहे. तसेच आपण जेव्हा मंदिरामध्ये असतो तेव्हा पिंडीवरून खाली जे काही पाणी जात असतं त्यातील थोडंसं पाणी आपल्याला घेता आलं तर थोडंसं पाणी आपण जरूर बॉटलमध्ये घरी आणायचं आहे. आता घरी आणल्यानंतर हे पाणी आपण ग्रहण करायचं आहे, आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच आपल्या घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते आणि आपल्या घरामधील जर नकारात्मकता दूर झाली तर आपली प्रगतीही होतच असते. तसेच आपला भाग्योदय देखील होत असतो. आता यानंतर आपण हे फूल जेव्हा घरी घेऊन येत असतो तेव्हा आपण मध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा कोणासोबत बोलायचं नाही. आपण मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. हे फूल आणल्यानंतर पहिल्यांदा देवघरामध्ये ठेवायचं आहे. त्याखाली लाल रंगाचं कापड ठेवावं. हे फूल देवघरामध्ये ठेवावं. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा आणि आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जप करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग अगोदर आपण मंदिरामध्ये जी इच्छा बोलली होती तीच इच्छा आपण परत घरी देखील बोलायची आहे. यानंतर आता हे फूल आपल्याला त्या लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि आपण तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जिथे पण आपण पैसा ठेवत असतो, मग कपाट असेल किंवा दुसरे कुठेही आपण पैसा ठेवत असो तर तिथे आपण हे फूल ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची, पैशाची कमतरता ही भासत नाही. तसेच आपला भाग्योदय झाल्याशिवाय राहत नाही. फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करा. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. शक्यतो तरी तुम्ही प्रदोष काळामध्येच हा उपाय करण्याचा प्रयत्न करावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.